अनुदानित प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा मोहपाडा, तालुका सुरगाणा या ठिकाणी शाळा प्रवेशोत्सव अतिशय उत्साहाच्या वातावरणातून साजरा करण्यात आलाय. एकात्मिक आदिवासी विभाग कळवण प्रकल्प यांच्या आदेशान्वये शाळेस भेट देण्यासाठी आलेले निरीक्षक श्री एम जी राऊत, कनिष्ठ लिपिक यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम नियोजनबद्धरित्या पार पाडण्यात आलाय. सर्वात प्रथम शैक्षणिक गुढी उभारून विद्यार्थ्यांचं स्वागत केलंय. पारंपरिक पद्धतीने बैलगाडीची सजावट करून मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक उपस्थित होते. प्रथमतः बैलगाडीची सजावट करून गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. विद्यार्थ्यांना नवीन पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आले. या प्रसंगी गावातील सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक उपस्थित होते. ढोल ताशांच्या गजरातून प्रभात फेरी काढून शाळेच्या प्रशस्त हॉलमध्ये कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून एम जी राऊत हे उपस्थित होते. गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांच्या उपस्थितीतून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलंय. प्रथमतः दीपप्रज्वलन करून पाहुण्यांचा सन्मान करण्यात आलाय. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शेळके एम एस यांनी केले. या प्रसंगी खासदार चषक भारतीताई पवार यांच्या संकल्पनेतून तालुका स्तर आणि जिल्हा स्तरावर व्हॉलीबॉल स्पर्धेत मोहपाडा येथील माजी विद्यार्थिनींनी घवघवीत यशाबद्दल त्यांना मिळालेल्या ट्रॉफी आणि सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलंय. दहावीच्या परीक्षेमध्ये दोन हजार बावीस तेवीस या वर्षी ज्या विद्यार्थ्यांनी शालेय क्रीडा स्पर्धेत घवघवीत यश संपादन केलं त्या विद्यार्थ्यांना अध्यक्ष आणि पाहुण्यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. रवींद्र आहेर, star Maharashtra news, Nashik.